वर्तमानपत्रात नाव आलं म्हणजे उमेदवारी मिळतेच असं नाही आणि सध्या तरी आपलं संपूर्ण लक्ष हे बिहारमध्ये भाजपची सत्ता आणण्याकडे असल्याचं सूचक विधान भाजपचे महासचिव Vinod Tawade यांनी केलंय. zee 24 तासच्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी हे विधान केलंय. राज्यसभा उमेदवारीबाबत विनोद तावडेंच्या नावाची सध्या चर्चा आहे, मात्र तावडेंनी ही केवळ माध्यमांमध्ये चर्चा असल्याचं म्हटलंय.
जी नावं वर्तमानपत्रात चॅनलवर येतात ती काय नावं त्या त्यावेळी होत नाहीत, हे तुम्ही मनात पक्कं ठेवा त्याच्यामध्ये. आणि मला वाटतं की ज्यावेळी मला बिहारसारख्या एका राज्याची पंचवीसला मोठी जबाबदारी आहे, ते मला जर विचारलं तर मला प्रायोरिटी बिहारमध्ये भाजपचा मुख्यमंत्रीचं सरकार येणं यासाठी अधिक वेळ द्यायचा आहे. तुम्ही एकदा राज्यसभेवर किंवा लोकसभेवर गेलात तर शंभर दिवस तुमचे दिल्लीत जातात अधिवेशनांमध्ये आणि तीनशे पासष्टमध्ये शंभर दिवस गेले तर हा मोठा लॉस असतो. त्यामुळे माझी प्रायोरिटी ही बिहारमध्ये चांगल्या पद्धतीने BJP रुजवून तिथे कसं सरकार भाजपचं पूर्णपणे बी जे पीचा मुख्यमंत्री अलायन्सच असेल आपोआप, पण मुख्यमंत्री भाजपचा येईल या पद्धतीने प्रयत्न करायचा.